Hi, Sonam smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे. आज आपण कटोरीचा टक्स कशा पद्धतीने परफेक्ट टाकायचा हे बघणार आहोत. कटोरीचा टक्स तिरका येऊ नये, कटोरी चपटी होऊ नये किंवा कटोरीला जास्त टोक येऊ नये यासाठी आपण कशा पद्धतीने कटोरी जोडायची आहे किंवा कटोरीला टक्स टाकायचा आहे हे अगदी सविस्तर पुढे बघणार आहोत. ओके, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट मी समोरासमोर ठेवून घेतलेला आहे आणि कटोरीचा एक भाग वरती आणि एक भाग खाली ठेवून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. ओके, आता आपण एका साईड पार्टला कटोरी जोडून घेणार आहोत. साईड पार्टला कटोरी जोडताना तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कटोरी जोडून घ्यायची आहे. तुम्ही खालून जोडायला सुरुवात केली किंवा वरून जोडायला सुरुवात केली तरीसुद्धा चालणार आहे. ओके, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कटोरी जोडून घ्यायची आहे. आलं लक्षात? आता बघा तुम्ही बघू शकता कटोरीच्या साईड पार्टपेक्षा कटोरी ही आपली जास्त आहे. ओके, आणि ती असायलाच पाहिजे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलेलं होतं की कटोरीच्या साईड पार्टपेक्षा आपली कटोरी ही अर्धा ते 0.75 इंच जास्त असते आणि ती असायलाच पाहिजे. ओके, आता तुम्हाला कटोरी जोडून दाखवते. बघा आपली कटोरी अगदी पॉईंट टू पॉईंट बसणार आहे, अजिबात जास्त होणार नाही. ओके, बघा खालून मी पाव इंचावरती कटोरी जॉईन करून घेत आहे. खालून मी टीप लॉक केलेली आहे आणि हळूवारपणे मी साईड पार्टला कटोरी जोडत आहे. कटोरी अजिबात खेचायची नाही, अगदी हळूवारपणे आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. ओके, कटोरी जोडताना अगदी पाव इंचावरती आपल्याला जोडायची आहे. ओके, एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला ही कटोरी जोडून घ्यायची आहे. तर बघा कटोरीला मी डबल टिप मारणार आहे. तर बघा मग कटोरी आपली अगदी पॉईंट टू पॉईंट बसलेली आहे, कुठेही जास्त कमी झालेली नाही. ओके, बघा 0.75 इंच आपली कटोरी जास्त होती तरी सुद्धा अगदी परफेक्ट आपली कटोरी बसलेली आहे. तर बघा कटोरी आपण परफेक्ट जोडून घेतलेली आहे. आता आपण कटोरीला टक्स टाकून घेऊया. तर टक्स टाकण्याची अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत तुम्हाला दाखवते. तर बघा हे जे कटोरीचं टोक आहे ते आपल्याला या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, कटोरीचं टोक फोल्ड केल्यानंतर आपल्याला शोल्डर जे आहे ते सुद्धा आपल्याला मधोमध या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा या पद्धतीने. ओके, अगदी सेम आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बघा फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे पिना लावायच्या आहेत. दोन ठिकाणी पिना लावून घ्यायच्या आहेत. बघा इथे एक मी पिन लावलेली आहे आणि शोल्डर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून इथे एक पिन लावून घ्यायची आहे.
बघा आपण दोन जागी पिना लावून घेतलेले आहेत. आता टक्स टाकताना काय करायचं आहे, आपल्याला ह्या साईडला टक्स टाकायचे नाहीत, आपल्याला ह्या साईडला टक्स टाकायचे आहेत. ओके, आता हा जो ब्लाऊज आहे तो 35 साईजचा आहे. ओके, त्यानुसार मी इथे टक्स जो आहे तो 1.25 इंचाचा टाकणार आहे. तर बघा 1.25 इंचावरती टक्सची रुंदी टाकलेली आहे आणि इथून वरती क्रॉसमध्ये आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे 2.5 इंच. ओके, टक्सची उंची जास्त घ्यायची नाही. ओके, तुम्ही जर टक्सची उंची जास्त घेतली तर तुमच्या कटोरीला जास्त टोक येते, त्यामुळे टक्सची उंची तुम्ही 2.5 इंचच घ्यायची आहे. ओके, तर बघा मी 2.5 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे. आता मी टक्स बघा कशा पद्धतीने टाकत आहे. मी सरळ टक्स टाकलेला आहे, फक्त दाब उचललेला आहे, सुई तिथेच आहे आणि तिथूनच खाली मी रिटर्न पुन्हा टीप मारून घेतलेली आहे. ओके, आता हे जे राहिलेलं कापड आहे ते आपल्याला बघा या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे. ओके, आणि इथे सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टीप लॉक करून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण टक्स टाकलेला आहे. आता पिना काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला टक्स आलेला आहे. ओके, बघा टक्स आपला अगदी सरळ आलेला आहे, अजिबात तिरका वगैरे झालेला नाही. ओके, आणि तुम्ही खालची लाईन सुद्धा बघू शकता अगदी परफेक्ट आपली आलेली आहे. कटोरीचा टक्स सुद्धा सरळ आलेला आहे, त्याचबरोबर कटोरी अजिबात चपटी वगैरे झालेली नाही. ओके, सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी खालून 1.25 इंचावरती कटोरी साईड पार्टला जोडून घेणार आहे. तर बघा पहिली जशी मी कटोरी जोडून घेतलेली आहे सेम त्याच पद्धतीने इथे मी दुसरी सुद्धा कटोरी साईड पार्टला जोडून घेत आहे. तर बघा पहिल्यांदा टीप लॉक करून घेतलेली आहे आणि 0.25 इंचाचं मार्जिन पकडत मी कटोरी जोडून घेत आहे. लक्षात राहू द्या, कटोरी अजिबात आपल्याला खेचायची नाही, अगदी हळूवारपणे आपल्याला ही कटोरी साईड पार्टला जोडून घ्यायची आहे. तर बघा अगदी 0.25 इंचाचं मार्जिन पकडत मी कटोरी जोडून घेतलेली आहे. आता डबल टिप मारून घेणार आहे. तर बघा कटोरी जोडून घेतलेली आहे.
तर बघा अगदी परफेक्ट आपली इथे कटोरी आलेली आहे. सपोज कटोरीला साईड पार्ट जोडल्यानंतर सुद्धा तुमचं थोडंफार एक्स्ट्रा राहिलंच तर अजिबात टेन्शन घेऊ नका, जेवढं एक्स्ट्रा झालेलं आहे तेवढं कट करून टाका. ओके, तर बघा इथे मी धागे वगैरे कट करून घेतलेले आहेत. आता आपण टक्स टाकून घेऊया. बघा हे कटोरीचं टोक जरा बाहेर दिसत आहे, ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा जसं आपण एका पार्टला टक्स टाकलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पार्टला सुद्धा टक्स टाकायचा आहे. ओके, तर बघा कटोरीचं टोक आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि शोल्डर सुद्धा आपल्याला या पद्धतीने मध्यावरती फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे शोल्डरचा मध्य आणि कटोरीचं टोक आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पिना लावून घ्यायच्या आहेत. पिना लावायला विसरू नका, पिना जर नाही लावल्या तर तुमचा टक्स हा तिरका जाईल. ओके, किंवा टक्स तुमचा पूर्ण चुकीचा होईल, त्यामुळे पिना लावायला अजिबात विसरू नका. तर बघा मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता आपण टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्याच्या अगोदर एकदा चेक करून घ्या की आपण व्यवस्थित फोल्ड केलेला आहे की नाही आणि त्यानंतरच तुम्हाला टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा 1.25 इंचावरती टक्सची रुंदी टाकणार आहे आणि 2.5 इंचावरती टक्सची उंची टाकणार आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा इथे मी टीप लॉक करून घेतली आणि सरळ टीप आपल्याला टक्सच्या उंचीपर्यंत मारून घ्यायची आहे. फक्त दाब उचलायचा आहे, सुई तिथेच ठेवायची आहे आणि तिथून रिटर्न आपल्याला पुन्हा खाली टीप मारत यायचं आहे. ओके, आणि हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ओके, आणि इथे सुद्धा मी टिप लॉक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला टक्स अगदी सरळ आलेला आहे. ओके, अजिबात तिरका वगैरे झालेला नाही. कटोरीचा पप तुम्ही बघू शकता अजिबात चपटा वगैरे नाही, अगदी परफेक्ट झालेला आहे. ओके, तर बघा इथे थोडंसं एक्स्ट्रा वाटत आहे मला, ते मी कट करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर आपला कटोरीचा टक्स आलेला आहे.
दोन्हीही कटोरीचे टक्स आपले अगदी परफेक्ट आलेले आहेत, एकही टक्स तिरका नाही, अगदी सरळ आपले टक्स आलेले आहेत आणि कटोरीला जास्त टोक देखील आलेलं नाही. ओके, नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने टक्स टाकून बघू शकता. ज्याप्रमाणे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसा टक्स टाकायचा हे दाखवलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने तुम्ही देखील टक्स टाकायचे आहेत. ओके, अगदी परफेक्ट तुमचे टक्स येतील. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.